आपल्याला गुलाबजामही आवडतात आणि rava cake सुद्धा आवडतो, पण रवा केकच जर gulabjam flavourचा केला तर कसलं भारी कॉम्बिनेशन होईल की नाही.
गुलाबजामची टेस्ट असलेला रव्याचा केक एकदम लुसलुशीत.
एक थोडीशी मोठी वाटी किंवा वजनाने एकशे पंच्याहत्तर ग्रॅम जाड किंवा बारीक रवा मिक्सरमध्ये, त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी तापवून घेतलेलं दूध घालायचं. हे सगळं आपण मिक्सरच्या एकाच भांड्यात करतोय, त्यामुळे भांड्यांचा पसाराच नाही होणार आहे. त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी साजूक तूप घालायचंय. दीड टेबलस्पून मिल्क पावडर, म्हणजे दहा रुपयाला जे सॅशे विकत मिळतं तेवढी पुरणार आहे. पाव वाटी साखर, अर्धा चमचा वेलची पूड आणि सात आठ केशराच्या काड्या. gulabjam flavourचा केक आहे त्यामुळे वेलची आणि केशर तर पाहिजेच. हे सगळं मिक्सरमध्ये अगदी बारीक असं smooth फिरवून घ्यायचं आणि पाच मिनिटं हे मिश्रण झाकून ठेवायचं. पाच मिनिटानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा. सोडा आणि पावडर activate करायला दोन टेबलस्पून दूध घालायचं आणि हे सगळं अगदी दहा सेकंद एकत्र येण्यापुरतं फिरवून घ्यायचं. एकीकडे केकच्या डब्याला तुपाचा हात लावून त्याच्यावर मैदा भुरभुरून हा केकचा टीन तयार करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये रिबन कन्सिस्टन्सी सारखं हे तयार झालेलं केकचं मिश्रण ओतायचं. कन्सिस्टन्सी बघताय ना किती मस्त आहे. अशी तुमची परफेक्ट आली की तुमचाही केक अगदी मस्त तयार होणारच. एकीकडे Oven दहा मिनिटं एकशे ऐंशी अंश सेल्सिअसवर preheat केलेला आहे. त्याच्यामध्ये केकचा डबा ठेवायचा आणि पस्तीस मिनिटं केक बेक करून घ्यायचा. केक बेक होतोय तोपर्यंत पातेल्यामध्ये अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी पाणी घालायचं. गॅस चालू करायचा. साखर विरघळली आणि पहिली उकळी आली ना की पुढची दोन किंवा तीन मिनिटं उकळी येऊ द्यायची आणि गॅस लगेच बंद करायचा. आपल्याला एक तारी दोन तारी पाक करायचा नाही, फक्त चिकट सिरप पाहिजे. केक पण मस्त बेक झालेला आहे. आता चेक करायचा, सुरी घालायची, ती क्लीन बाहेर आली म्हणजे आपलं परफेक्ट बेकिंग झालेलं आहे. कडेने केक मोकळा करायचा, त्याच्यावर एक ताटली ठेवायची, केकचं भांडं असं उपडी करायचं, वरच्या बाजूने हलकं टॅप केलं की एकदम मस्त वाव कसला भारी दिसतोय बघा. आता हा केक कोमट असताना आणि सिरप कोमट असताना ते केकवरती सगळ्या बाजूंवरती भागावर असं घालून घ्यायचं आणि केक कापलात की बघा एकदम लुसलुशीत, अप्रतिम रंगाचा आणि अतिशय सुरेख स्वादाचा gulabjam flavourचा केक तयार. तुमच्या कोणत्याही छान कार्यक्रमासाठी नक्की बनवून बघा. आवडला तर आपलं चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.